ग्रँड मास्टर दिव्या देशमुखचा राज्य सरकारकडून होणार गौरव, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या शुभेच्छा. जागतिक बुद्धिबळ स्पर्धेत विजेतेपद पटकावून ग्रँड मास्टर किताब मिळविणाऱ्या नागपूरच्या दिव्या देशमुख हिचा राज्य सरकारच्या वतीने लवकरच सन्मान केला जाणार आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नागपूर येथे पत्रकार परिषदेत दिली. अवघ्या एकोणीसाव्या वर्षी दिव्याने अंतिम फेरीत अनुभवी कोनेरू हम्पी यांना पराभूत करत ही उल्लेखनीय कामगिरी केली आहे. या स्पर्धेत दुसऱ्यांदा सहभागी होत तिने यशोशिखर गाठले असून आतापर्यंत विविध स्पर्धेत तेवीस सुवर्ण पदकासह एकूण सुमारे पस्तीस पदके पटकावली आहेत. दिव्याच्या या ऐतिहासिक यशाचा गौरव करण्यासाठी लवकरच योग्य निर्णय घेतला जाईल, असेही मुख्यमंत्री यांनी सांगितले. बुद्धिबळासारख्या खेळात भारतीय महिला खेळाडूंनी घेतलेली झेप लक्षणीय आहे. दिव्या आणि कोनेरू हम्पी यांच्या चाली या तोडीस तोड होत्या आणि या दोघींनीही आपल्या खेळीने एक इतिहास रचला आहे. यातून भारताला आणखी एक ग्रँड मास्टर मिळाला असून तेही महाराष्ट्रातून, हे विशेष अभिमानास्पद आहे, असे मुख्यमंत्री शेवटी म्हणाले.
नमस्कार. हॅलो, खूप खूप अभिनंदन तुझं. Yes, you have made us proud आणि खूप आनंद झाला. आणि तू जे काही इतक्या कमी वयामध्ये अ, जे काही तू मिळवलेलं आहेस ते खरोखर अतिशय गौरवशाली आहे. We are absolutely proud of you.
Thank you.
Yes.
धन्यवाद.
तीस तारखेला नागपूरला येते.
अच्छा, तीसला येतेस नागपूरला? ओके ओके मग आपण बोलून आम्हाला आता तुझा एक चांगला मोठा सगळा सत्कार महाराष्ट्र सरकारच्या वतीनं करायचा आहे, त्यामुळे आम्ही ठरवू तुझ्याशी बोलून तू केव्हा येते ते सगळं.
Okay.
So how are you feeling now?
Very good.
<laughs> चलो, ऑल the best. पुढे अजून अशाच अ, वेगवेगळ्या टुर्नामेंट जिंकून आणि भारताचं नाव मोठं कर. हं? चला, छान, खूप आनंद झाला. तू नागपूरची आहे, तू महाराष्ट्राची आहे, हे आमच्याकरता अतिशय गौरवशाली आहे. हं?
Thank you sir.
Okay, चलो, all the best.
Thank you.
Thank you.